अकोले तालुक्यातील कोतुळ गावात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू असून मटका व बेकायदेशीर देशी दारू मोठ्या प्रमाणात विक्री केली जात असल्यानं नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. कोतुळ ही मोठी बाजारपेठ असून मटका व्यवसाय अगदी खुलेआमपणे सुरू आहेत. यामुळे या व्यावसायिकांवर कोणाचा अंकुश नसल्याचं दिसत आहे. कोतुळ पोलीस चौकीच्या व एका विद्यालयाच्या अंतरावरच हे धंदे चालू असून पोलीस यंत्रणेचा धाक नसल्याचं यामुळे स्पष्ट होतंय. मटका आणि बेकायदेशीर दारू विक्रीचे अनेक केंद्र या ठिकाणी चालू असून अनेक मद्यपींमुळे बाजारपेठेतील लोकांना याचा त्रास होत असून अकोले पोलिसांनी यावर कारवाई करावी. अवैध बेकायदेशीर धंद्यांमुळे शालेय मुलांच्या मनावर या गोष्टींचा परिणाम होऊ शकतो. यामुळे तातडीने हे धंदे बंद होणं गरजेचं आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.